जय महाराष्ट्र. मी सचिन म्हात्रे, ऐरोली नवी मुंबईवरून आलो आहे. समाजसेवक अजय जयांनी जो लढा पुकारलेला आहे वाहतूक कोंडी, वाहतूक समस्येच्या विरोधात, त्यासाठी मी पाठिंबा देण्याकरिता आलो आहे. टोविंग व्हॅनचा विषय एवढा गंभीर होत असताना का कोणीतरी ठोस भूमिका घेणं गरजेचं होतं आणि अशा अन्यायाविरोधात जर अजय जयाजींनी आवाज उठवला आहे तर अन्यायाविरुद्ध नक्कीच पूर्ण ठाणेकर एकटवले आहेत आणि सगळ्यांची ताकद दिसते. त्या दिवशी जो प्रकार याच ठिकाणी झाला, त्यांच्या अंगावर काही समाजकंटक व गुंड जात होते. खरंच दुर्दैव आहे, कोणी चांगल्या गोष्टीसाठी जर वाचा फोडत असेल आणि अन्यायाविरुद्ध कोणी बोलत असेल, हा त्याचा स्वातंत्र्य आहे, त्याला अधिकार आहे स्वतःचं मत मांडायचं. आणि जर अशा गोष्टी जर नक्की घडत असतील तर आता तुम्ही बघत असाल की संपूर्ण ठाणेकर, मी आणि असंख्य लोक, प्रत्येक क्षेत्रातील लोक त्यांना पाठिंबा देण्याकरता आलेले आहेत. मला शुभेच्छा देतात अजय जयाजींना की त्यांचा लढा यशस्वी हो आणि ठाणेकरांना एक सुटकेचा श्वास भेटेल. तुर्तास थांबतो.
त्या अगेन्स्ट कोर्टात AIL झाली दाखल. AIL मध्ये कोर्टाने त्याला स्टे देण्यात आला, ते कॉन्ट्रॅक्ट इलिगल ठरवण्यात आलं. त्याच्यानंतर थांब रे, मला बोलू दे पूर्ण, मध्ये नको बोलू, कंप्लीट करते, let me complete.
त्या वेगळ्या
त्याच्यानंतर HPC मध्ये दर 3 महिन्यांनी, दर 6 महिन्यांनी त्याला एक्सटेन्शन देण्यात येतं आणि VIPL ही एकच संस्था असल्यामुळे त्याचा गेटवे त्यांनी तयार केलेला आहे. एक पण आता तुम्ही मला हे दाखवा.
आता मला हे दाखवा.
निश्चित आताच मी मीडियाशी बोललो. हे जे गेटवे आहे, हा जो याचा गेटवे आहे, आपल्याकडे एक वेंडर नाहीये, आपल्याकडे 17 ते 18 वेंडर्स आहेत. ते 17-18 वेंडरचा गेटवे कसं तयार करायचा, काय करायचं, त्याच्याबाबत आपण प्रोसिजर चालू आहे.
तुम्ही हे चालू करा, लीगल प्रोसेस, त्यानंतर टोईंग चालू करा. हे सगळं प्रोसेस झाल्याशिवाय टोईंग चालू होऊ देणार नाही. हे बेकायदेशीर आहे ना साहेब. आता तुम्ही मला सांगा, बेकायदेशीर आहे.
बेकायदेशीर नाही, त्यांना त्याच्याबाबत
नाही, रिसिप्ट नाही, पण प्रोसिजर
आहे ना, ते गेटवे वेगळा आहे, पण तुम्हाला.